नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महानगरपालिका भरतीविषयी एक बातमी जी आहे तर ती सकाळी या वृत्तपत्रात आलेली आहे. तर ही बातमी कोणत्या महानगरपालिकेशी संबंधित आहे आणि या महानगरपालिकेची जाहिरात नेमकी कधी येणार आहे तर याच्याविषयीची माहिती तुम्ही आजच्या या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेऊ शकता. तर बघूया, बघा सकाळमध्ये आलेली ही बातमी आहे, रिक्त पदे भरतीला मार्चचा मुहूर्त. आयुक्त शुभम गुप्ता 200 कर्मचाऱ्यांची पदोन्नती अंतिम टप्प्यात. म्हणजे काहीतरी न्यूज आहे हे आपल्याला इथं कळत आहे. न्यूज मात्र काय आहे तर ही संपूर्ण न्यूज जी आहे तर ती दिलेली आहे आणि ही संपूर्ण न्यूज आपल्याला व्यवस्थित पद्धतीने जी आहे तर ती बघायची आहे. चला तर बघूया, महानगरपालिकेतील पदोन्नतीची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून महिना अखेरीस ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. म्हणजेच काय की एक महानगरपालिका आहे, कोणती आहे तर मी तुम्हाला पुढे लगेच सांगतो. महानगरपालिका आहे तर त्याच्यामध्ये काही कर्मचारी असतील तर त्यांचे प्रमोशन बाकी होते आणि ते त्यांचं आता प्रमोशन लेवलला जातील. मग जनरली काय होतं, जर समजा प्रमोशन झालं तर ती जागा रिक्त राहते ना, वरची जागा भरली जाते पण खालची जागा रिक्त होते, तर तिथं मात्र नक्की ऍड येण्यासाठी, नोटिफिकेशन येण्यासाठी जो असतो तर तो आपल्याला वाव असतो. रिक्त पदांसाठी भरती प्रक्रियेला येत्या मार्च पासून म्हणजे मार्च 2025 पासून, म्हणजे या महानगरपालिकेची भरतीची जाहिरात कधी येऊ शकते, मार्च 2024 नंतर, त्याच्या आधी याची संभाव्यताच नाही आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासन शुभम गुप्ता यांनी दिलेली आहे. त्यामुळे द्वितीय तृतीय श्रेणीतील सुमारे 450 ते 500 पदांसाठी, म्हणजे भरती किती पदांसाठी होईल हे पण कळलं, 450 ते 550 एवढी पदं असतील. जाहिरात कधी येणार आहे, मार्च 2025 नंतर येणार आहे. 450 ते 550 या पदांदरम्यान ही पदसंख्या जी आहे तर ती असणार आहे. यानिमित्त प्रशासन आणखी समक्ष होईल आणि असेही मत गुप्ता यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेले. तर सांगली, मिरज, कुपवाड नगरपालिका, तर याची महापालिका कधी झालेली होती, मग याची ही जाहिरात येणार आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड यांची ही जाहिरात असणार आहे. या महानगरपालिकेसाठी ही भरती जी आहे तर ती असणार आहे. सांगली नगरपालिकेत 1554, मिरज नगरपालिकेत 452 आणि कुपवाड नगरपालिकेत 156 कर्मचाऱ्यांचा महापालिकेत समावेश झाला. सध्या अधिकारी आणि कर्मचारी यांची संख्या 2406 पदे मंजूर आहेत आणि त्यातील 800 वर पदं ही रिक्त आहेत. 800 पदं रिक्त आहेत तरी पण ते किती भरणार आहेत, 450 ते 500 एवढेच पदं जे आहेत तर ती भरणार आहे. 2 वर्षापूर्वी महानगरपालिकेने नवीन आकृतीबंध शासनाला सादर देखील केलेला होता, तरी शासनाला याला मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर काही तांत्रिक कारणांमुळे ही भरती प्रक्रिया पुढे लोटण्यात आलेली होती, पण आता ही या वर्षी जी आहे तर ती नक्कीच होताना आपल्याला ही भरती प्रक्रिया दिसू शकते.
आणि 2025 हे जे वर्ष आहे ना, तर TCS IBPSचं वर्ष असणार आहे, कारण की उरलेल्या ज्या काही पदभरती प्रक्रिया असतील तर त्या TCS IBPS मार्फत राबवण्यात येतील. आणि 2026 पासून मात्र ही संपूर्ण प्रोसेस कुठे जाणार आहे, MPSC कडे जाणार आहे. म्हणून 2025 मध्ये जर तुमचं टार्गेट असेल की 2025 मध्येच मला ही सरळ सेवा टार्गेट करायची, तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण ऑनलाईन पद्धतीने एक रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च झालेली आपली. तर या बॅचमध्ये तुम्हाला सर्व नॉन टेक्निकल जेवढी सब्जेक्ट असतील आपले, बघा आता या परीक्षेत कोणते कोणते सब्जेक्ट असू शकतात, तर ते आहे एक मराठी विषय असतील, एक इंग्लिश विषय असेल, तिसरा हा GS विषय असेल आणि चौथा हा रिझनिंगचा विषय असतो. तर हे सर्व विषय जे असतील तर याच्यावर तुम्हाला प्रश्न जे आहेत तर ते पाहायला मिळतील आणि या सर्व अभ्यासक्रमाचा समावेश तुम्हाला आपल्या या बॅचेसमध्ये बघायला मिळणार आहे. या बॅचेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबर्सला तुम्ही कॉल करू शकतात. तसंच डिस्क्रिप्शनमध्ये इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या ॲपची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून या कोर्सला एनरोल करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.